मराठा समाज आंदोलक मनोज जरांगे हे कोणत्याही समाजाच्या नेत्यांवर टीका न करता सरकार दरबारी आपली व्यथा मांडतात आणि त्यांच्या विरोधात आपली बोलण्याची धार चालवत आहेत. मात्र याचा राग ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांना का येतोय हा अनेकांना पडलेला प्रश्न आहे. जरांगे यांनी बीड मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना शिक्षा व्हावी अशी मागणी करत ते सरकारवर टीका करतात. आपल्या भाषणात कोणाचे नाव घेत नाहीत किंवा कोणत्याही इतर समाजाच्या आंदोलकाचे नाव न घेता सुद्धा नवनाथ वाघमारे हे सतत जरांगे यांच्यावर खालच्या दर्जाची टीका करत असल्याचे दिसून येते. त्यांनी नुकतेच जरांगेंच्या बापाचा रस्ता आहे का, जरांगेंच्या मागे लोक न राहिल्याने ते आता वैफल्यग्रस्त झाले आहेत, मनोज जरांगे, सुरेश धस आणि संदीप क्षीरसागर हे लोक मयत संतोष देशमुख यांच्या हत्येचं राजकारण करत आहेत असे म्हणत अकलेचे तारे तोडलेत. पाहुयात मनोज जरांगे काय मागणी करतात तर नवनाथ वाघमारे काय म्हणतात.
गोरगरीब मराठ्यांच्या अंगावर जाणं, अधिकाऱ्यांच्या हातानं गोरगरीब मराठ्यांच्या त्रास देणं, हे लय त्रास देते. हे इतके त्रास देतात, हे गरीब मराठ्या शेतकऱ्याला त्रास देते, हे नोकरदार मराठ्याला त्रास देते, यांचे अधिकारी सुद्धा गोरगरीब मराठ्यांना त्रास देते, हे रिक्षा असले त्याला त्रास देते, जिपा असल्या त्याला त्रास देते.
पण जरांगे पाटील, तुम्हाला काय वाटतं, या संपूर्ण प्रकरणाचा तपास व्यवस्थित सुरू आहे का? कारण इतके दिवस झाले आरोपी अटक आहे, अजूनही फक्त वाल्मिक कराड ज्याच्यावर प्रमुख संशयित म्हणून आरोप केला जातोय, खंडणीचाच गुन्हा दाखल आहे, अजूनही खुनाचा गुन्हा दाखल झाला नाहीये.
होणार आणि करावं लागेल त्यांना.
मग इतके दिवस का लागतात त्यांना?
मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलेला आहे. त्यांनी जरा अगोदर त्यांनी एक मंत्री केलेला आहे सरकारमध्ये, त्याच्या दबावात बघितलं वाटतं जमतंय का जमतंय का जमतंय का. पण त्यावेळेस या सरकारनं पूर्ण याचा छडातला वाट ठरवला आणि याचा मूळ जाळच बीड जिल्ह्यातलं हे षडयंत्र जेवढी साखळी उकळून फेकायचं ठरवलंय, तेव्हा यांना वाटलं असं ना आता वाट, कारण यांनी ओळखलं आपल्या यांचं चालू द्यायला आणि मुख्यमंत्र्यांना हेच करावं लागणार आहे, हेच राज्यापुढे सिद्ध करून दाखवावं लागणार आहे की मी मंत्र्यांच्या पाठीशी नाही. जर काय याच्यातला एकही आरोपी सुटला नाही, यांच्यावर तीनशे दोन मोका आणि यांची नार्को टेस्ट जर झाली नाही तर मुख्यमंत्र्यांनी मराठ्यांना फसवलं हे संदेश जाणार.
वाल्मिक कराड हे धनंजय मुंडेंच्या जवळचे आहे, धनंजय मुंडे इतके पॉवरफुल मंत्री आहे, मग तसं असेल तर न्याय कसा मिळेल?
अरे सगळे जवळचे त्यांच्या
त्यांच्यावर होईल का गुन्हा दाखल असं वाटतंय का तुम्हाला?
नाही झाल्यावर मग आम्ही काय, मग मुख्यमंत्र्यांनी धोका दिला मराठ्यांना, ही संदेश जाणार आहे. हे सगळे त्याचे, कारण हे बघा खून झाल्यावर नाही बोलू शकत माणूस. हा, हे सत्य सांगतो तुम्हाला, खून झाल्याच्या नंतर, क्रूर हत्या झाल्याच्या नंतर कुठलाच माणूस बोलू शकत नाही. कारण हे मोर्चे आता राज्यभर येलून पसरणारे आणि हे जर असे जातीवाद करायला लागले, घडून आणायला लागले, ते राज्यभर पसरणारे.
सरकारवर दबाव आहे का कुणाचा?
सध्या तरी नाही वाटत, पण ज्या दिवशी वाटल की यांनी आरोपी सुटला एखादा किंवा काही सह आरोपी केले नाही, काही मोकामध्ये घातले नाहीत, तीनशे दोन मध्ये घेतले नाहीत, सांभाळणारे यांना लोक हे सुद्धा सह आरोपी केले नाहीत, मात्र त्या दिवशी वाटणार की मराठ्यांची फसवणूक झाली, संतोष भैयांचं कुटुंब उघडं पाडण्याचं काम आणि त्याला उन्हात बसवण्याचं काम हे फक्त सरकारनंच केलं, मुख्यमंत्र्यांनी केलं. संदेश
यातले आरोपी जे आहेत ते पुण्यात सापडतात. जे आरोपी जे आहेत, फरार आरोपी जे आहेत ते पुण्यात सापडतात. वाल्मिक कराड देखील पुण्यात शरण आला, इतर दोन जे प्रमुख आरोपी होते ते देखील पुण्यात सापडले. त्यांना आश्रय देणार कोण आहे असं वाटतंय? त्यांना अजूनही आरोप देखील नाही.
काल काल आम्ही सुद्धा विचारलंय, हे पुण्यातच कसं काय सापडते, हे पुण्यालाच कसं काय येते? कारण हे चोट्टे चाट्टे तिकडचे खिसे कापणारे हत्या करून इकडे पळून आले आणि इथं हे चोट्टे चोर राहतात, याचे खिसे काप त्याचे खिसे काप, हे असेच जगत आहेत. आणि हे असले सांभाळायलाच नाही पाहिजे धनंजय मुंडे, हे असले सांभाळायला नाही पाहिजे. कारण अशा जर हत्या व्हायला लागल्या, तुम्हाला वाटत असेल आम्ही लई हत्तीसारखे लाकडं फोडणार आहेत, वेळ आली ना अवघड होईल. धनंजय मुंडेंनी हे साफ करायला पाहिजे उलट.
हे बघा, मनोज जरांगे नावाच्या गाढवाला भुंकायची सवय लागलेली आहे. खरं तर जरांगेच्या बापाचा रस्ता आहे का रस्त्यावर फिरू न देणे, घरात घुसून आणू? खरं तर जरांगेच्या पाठीमागं आता लोक राहिले नाही, मीडिया लक्ष देत नाही, त्यामुळं त्याच्या तो वैफल्यग्रस्त झालेला आहे. त्यामुळं असे चुकीचे स्टेटमेंट करून समाजामध्ये कुठेतरी आपुलकी, समाजाकडून आपुलकी निर्माण करण्यासाठी जरांगेचा तो केविलवाना प्रयत्न आहे. परंतु मी जरांगे नावाच्या गाढवाला पुन्हा सांगतो, असे गाढवं भुंकल्याने काहीही फरक पडत नाही. आणि जरांगेनी घरात घुसून हाणण्याची भाषा कुणाला करायला लागला? जरांगेच्या का बापाचं राज्य का? हे राज्य, हा देश बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानुसार चालतो, ज्यामध्ये कुठेतरी स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांच्या मारेकऱ्यांना अटक झाली पाहिजे हे आम्ही सुद्धा बोललो, त्यांना फाशी झाली पाहिजे हे सुद्धा आम्ही बोलतो. परंतु संतोष देशमुख यांच्या हत्येचं कुठेतरी राजकारण मनोज जरांगे असतील किंवा तो सुरेश धस असतील किंवा तो याचा बीडचा आमदार संदीप क्षीरसागर असेल, यांना कुठेतरी हे वैफल्यग्रस्त झालेले आहेत. कारण की संदीप क्षीरसागरांना वाटत होतं की कुठेतरी महाविकास आघाडीची सत्ता येईल, आपल्याला काहीतरी भेटल, सत्ता आली नाही. आणि सुरेश धसांना तर मंत्रिपदाचे डोहाळे लागलेले आहेत, त्यांना मंत्रिपद न मिळाल्यामुळं कुठेतरी ओबीसीच्या नेत्यांना टार्गेट करायचं, कुठेतरी वंजारी म्हणून वंजारी जमातीला, वंजारी जातीला बदनाम करण्याचा हा मोठा केविलवाना प्रयत्न आहे. खरं तर मी यापूर्वी सुद्धा सांगितलं की मुख्यमंत्र्यांनी अशा म्हणजे चुकीचे वक्तव्य करणाऱ्या आमदारांचे कान टोचले पाहिजे, त्यांना समज दिली पाहिजे. मला असं त्याच्यामध्ये शंका येते की मुख्यमंत्र्यांनी यांना काही बोलायला सांगितलंय का? म्हणजे या राज्यामध्ये जर सत्तेतला आमदार जर सत्तेतल्याच मंत्र्याच्या विरोधात बोलत असेल तर याचं समाजाने काय बोध घ्यायचा? त्यामुळं ह्या लोकांना आवर घातला पाहिजे, नाहीतर येणाऱ्या काळात जशाच तसे उत्तर सुद्धा देऊ शकतो ना. आम्ही म्हटलोच नाही की तुम्ही त्या आरोपींना अटक करा, अटक केलं, तुम्ही त्या आरोपींना फासावर लटका. प्रशासन आहे, पोलीस यंत्रणा आहे, सीआयडी आहे आणि न्यायालय आहे, सर्व गोष्टीवर सर्वांनी विश्वास ठेवला पाहिजे, कारण का हा देश संविधानाच्या मार्गाने चालतो ना. परंतु तुम्ही निव्वळ हुकुमशहासारख्या जर भाषा करत असतील तर ओबीसी सुद्धा येणाऱ्या काळात रस्त्यावर उतरून जशाच तसं उत्तर द्यायला घाबरत नाही. ओबीसीने काही बांगड्या भरलेल्या नाहीत, त्यामुळे जर धनंजय मुंडेला फिरू देणार नाही, धनंजय मुंडे वंजारी समाजांना घरात घुसून आणू, ही कोणती भाषा आहे? जरांगे नावाच्या गाढवानं आता हे बंद केलं पाहिजे, कारण की येणाऱ्या काळात सर्व समाजाला एकत्र नांदलेलं आपण पाहिलं पाहिजे. हे जरांगेला देखवत नाही, जरांगेला पुन्हा महाराष्ट्र पेटवायचा असं मला वाटतंय.